जर तुम्ही हवेचा थंडपणा श्वासात घेताय तर तुम्हाला कसं वाटतं? चेतासंस्थेनुसार ती जवळजवळ झटकन प्रवास करते, पण तिथं आणखी एक प्रणाली आहे तुमच्या चेतासंस्थेच्या पलीकडे. चेतासंस्थेचा आनंदीपणा एकदा का तुमच्या यंत्रणेत खोलवर गेला की इथं आनंदानं बसणं ही सामान्य गोष्ट बनते. का बहुतेक मानव संघर्ष करतात जीवनात थोडीशी शांती किंवा आनंद जाणून घेण्याबाबत? बरेच लोक याला स्वतःचा एक गुण म्हणून का प्रस्थापित करू शकत नाहीत? मला माहीत आहे की याबाबत खूप सारे तत्वज्ञान सांगितले गेले आहे, पण याकडे तांत्रिकदृष्ट्या पाहूया का हे घडून येत नाहीये, जे इतकं साधं आहे. तर जीवनातील सर्व अनुभव ते आपल्या आत कसे येतात? जर तुम्ही हवेचा थंडपणा श्वासात घेताय तर तुम्हाला कसं वाटतं? चेतासंस्थेनुसार ती जवळजवळ झटकन प्रवास करते. आनंददायी. जर तुम्ही काहीतरी आनंददायी खाल्लं किंवा चाखलं किंवा काही आनंददायी पाहिलं किंवा काही आनंददायी ऐकलं तर मुळात प्रथम ते तुमच्या संवेदनांना स्पर्श करतं. तिथून अगदी लगेच चेतासंस्थेची यंत्रणा ते तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचवतं आणि एक आनंददायी अनुभव तयार करतं किंवा अप्रिय अनुभव तयार करतं. हा आनंददायी अनुभव किंवा अप्रिय अनुभव हा संपूर्णपणे बाहेरच्या उत्तेजनांमुळे नसतो. काही प्रमाणात होय, तो यावर देखील अवलंबून असतो की त्या क्षणी तुम्ही कसे आहात. तुम्ही निराश, त्रासदायक अवस्थेत आहात, कोणीतरी छान संगीत वाजवतोय,
Yes or no?
हो की नाही? कोणीतरी खूप छान संगीत वाजवत आहे,
It further.
ते तुम्हाला आणखी रागात ढकलतं. तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की याला दोन पैलू आहेत. एक आहे त्या प्रेरणेचं स्वरूप, दुसरं आहे आपण सध्या कसे आहोत, म्हणजेच आपल्यावरचे प्रभाव काय आहेत, आपले संस्कार काय आहेत, आपल्या कर्माचे घटक काय आहेत. तर जेव्हा सर्व काही सहकार्य करतंय आणि आनंददायी वाटतं, तुम्ही सकाळचा सूर्योदय पाहिला, चिडचिड होण्याऐवजी अरे देवा आणखी एक दिवस, तुम्हाला वाटलं वा छान.
Feeling wonderful.
छान वाटतंय. आता ते चांगलं आहे, कारण चेतासंस्थेची उत्तेजना, प्रेरणा जेव्हा ती इंद्रियांना स्पर्श करते तेव्हा तिथून ती चेतासंस्थेनुसार जवळजवळ लगेच प्रवास करते आणि गोष्टी घडवते. पण तिथं अजून एक यंत्रणा आहे तुमच्या चेतासंस्थेच्या पलीकडे, जी आहे प्राणमय कोश, जो खूप मोठ्या प्रमाणात विस्तृत आहे. अगदी चेतासंस्थे इतका विस्तृत नसला तरी, पण तो चेतासंस्थेपेक्षा मी म्हणेन 100 पट किंवा त्यापेक्षा कमी प्रमाणात हालचाल करतो. जर तुम्ही अनुभवाच्या आनंदाला धरून ठेवलत, चेतासंस्थेत जो आनंद घडत आहे, तुम्ही सूर्योदय पाहत असल्यामुळे आणि तुम्हाला छान वाटत आहे साधारणपणे,
Wow.
किंवा काहीतरी वेगळं किंवा
Something.
काहीतरी. बहुतेक लोक घडत असलेल्या अनुभवाच्या आनंदाला धरून ठेवत नाहीत, ते सर्वत्र उड्या मारतात. म्हणून जर तुम्ही धरून ठेवलं चेतासंस्थेच्या आनंदीपणाच्या एका ठराविक आनंदाला, मी या दोन गोष्टी वेगळ्या करण्याचा प्रयत्न करतोय इंग्रजी भाषेतल्या शब्दसंग्रहाच्या अभावामुळे. समजा तुम्ही सूर्योदय पाहिला आणि तुम्हाला एका क्षणासाठी खूप छान वाटलं, तो क्षण चेतासंस्थेचा आनंद आहे किंवा संवेदनांचा आनंद आहे. तो तुमच्या जीवन ऊर्जेचा भाग होण्यासाठी तुम्हाला तो धरून ठेवावा लागेल, तुम्हाला त्या अनुभवाला धरून ठेवावं लागेल, तुम्हाला तिथं राहता आलं पाहिजे, कारण तो कमीत कमी 100 पट हळू आहे. अचूक मापदंडाच्या अभावामुळे मी म्हणत आहे कमीत कमी. म्हणून जर तुम्ही कोणत्याही अनुभवाला धरून ठेवू शकत असाल, साधारणपणे जर तुम्ही तो 24 मिनिटे धरून ठेवू शकलात, कोणताही अनुभव जो अनुभवाचा गोडवा आहे, ती एखादी चव असली तरी, चव, गंध, दृष्टी, श्रवण, जर तुम्ही हे स्वतःबाबत केलत, चेतासंस्थेचा आनंद एकदा का प्राणिक यंत्रणेत खोलवर रुजला की मग इथं आनंदानं बसणं ही सामान्य गोष्ट ठरते. संवेदनांचा अनुभव तुम्ही जर त्यांच्यासोबत राहिलात तर हा तुमचा गुण होईल. मग आनंद म्हणजे तुम्हाला काहीतरी करावं लागतंय असं नाही.
परमानंदाच्या प्रक्रिया कधीच लिहून ठेवल्या गेल्या नाहीत. फक्त एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या उपस्थितीत त्या गोष्टी घडतात. योग्यांकडे ते करण्याचे अनेक मार्ग आहेत. प्रणालीतल्या काही नाड्या आहेत, ज्या तुम्ही जर सक्रिय केल्या तर तुम्ही परमानंदी व्हाल. जर ही मानवता ओसंडून वाहिली, मग देवत्व तुमच्या शोधात चालून येईल.